श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वागत आहे आपला आपल्या आवडत्या मंत्रमाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत कन्या राशीचे श्रावण महिन्याचे राशी भविष्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कन्या राशीचे प्रतीक एक तरुणी आहे, जी हातात धान्याचे शेंग धरून असते. हे चिन्ह पृथ्वी तत्वाशी संबंधित असून त्याचा स्वामी बुध आहे. हे चिन्ह संयम, शिस्त, सेवाभाव आणि परिपूर्णतेचा प्रतिनिधी आहे. कन्या राशीचे लोक बुध ग्रहाच्या अधिपत्याखाली येतात. यामुळे त्यांचा स्वभाव शांत, विचारशील आणि अत्यंत शिस्तबद्ध असतो. कन्या राशीचे लोक अगदी सूक्ष्म निरीक्षण करणारे असतात. प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता पाहणं हा त्यांचा स्वभाव असतो. यांना ठराविक वेळेवर सगळं करायचं असतं. वेळेची आणि जबाबदारीची जाण असलेली व्यक्ती म्हणजे कन्या. हे लोक फारच विचारपूर्वक निर्णय घेतात. कोणत्याही गोष्टीचा खोलवर विचार करतात आणि मगच कृती करतात. यांना इतरांची मदत करायला आवडते. कधीकधी स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून हे इतरांसाठी झटतात. हे फारसे पुढे सरसावणारे नसतात, पण गरज असेल तर जबाबदारी निभावतात. लाजारू स्वभावामुळे हे लोक काही वेळा दुर्लक्षित होतात. ते खरं बोलतात, पण ते बोलताना कधीही कुणाला दुखावणार नाही याची काळजी घेतात. महिन्यात कन्या राशीच्या व्यक्तींना संयम आणि शिस्त आवश्यक आहे. ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी मध्यम परिणाम देणारी आहे. काही अनपेक्षित बदल संभवतात, पण योग्य नियोजन केल्यास ते तुमच्या फायद्यात रूपांतरित होतील. या महिन्यात ऑफिसमध्ये जबाबदाऱ्या वाढतील. वरिष्ठांची अपेक्षा पूर्ण करावी लागेल. नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलायची इच्छा असल्यास महिन्याच्या दुसऱ्या भागात चांगला काळ आहे. नवीन गुंतवणुकीत थोडा विचार करा. कंत्राट किंवा लिलावाशी संबंधित काही कामे पार पडू शकतात. विवाह इच्छुकांसाठी प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला खर्च वाढलेले जाणवतील, पण नंतर हळूहळू स्थिरता येईल. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मानसिक थकवा जाण पचनसंस्थेची काळजी घ्या. बुध ग्रहासाठी बुधवारी हरण चंद्रिकेची पूजा करा. गायीला हरभऱ्याचे दाणे खाऊ घाला. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.